भाजपच्या हाय प्रोफाईल नेत्यांमधलं एक नाव म्हणजे नितीन जयराम गडकरी. नागपूर मतदारसंघातून आमदार ते नागपूर लोकसभेचे खासदार, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष ते भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष, सार्वजनिक बांधकाम मंत्री ते केंद्रीय मंत्रिमंडळातील विद्यमान कॅबिनेट, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या संभाव्य यादीत नाव ते पंतप्रधान पदासाठी चर्चेत असलेलं नाव. नितीन गडकरींनी तिसऱ्यांदा यावेळी लोकसभेसाठी सत्तावीस मार्च रोजी उमेदवारी अर्ज भरलाय. नितीन गडकरी यांच्या विरोधात काँग्रेसचे विकास ठाकरे मैदानात असणार आहे. यामुळे इथेही काटेकी टक्कर होणार की नितीन गडकरींचा विजय सुकर होणार हे येणारा काळच सांगेल. पण त्याआधी चर्चा होते ती नितीन गडकरींची नेमकी संपत्ती किती आहे, त्यामुळे गडकरींकडे एकूण संपत्ती किती आहे हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी अश्लेषा आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. नितीन गडकरी यांनी आपल्या मंत्रिपदाच्या काळात महाराष्ट्रासह देशभरात अनेक उड्डाणपूल, महामार्ग बांधत आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. ज्या सभेत किंवा उद्घाटन कार्यक्रमात जाणार तिथे लाखो करोडोंच्या योजनांची घोषणा करणार अशी ओळख असलेल्या नितीन गडकरींची स्वतःची प्रॉपर्टी किती आहे, त्यांच्या नावावर किती गाड्या आहेत, त्यांचे बंगले किती आहेत, इतकंच काय तर त्यांच्या नावावर कर्ज किती आहे हेही आता आपण जाणून घेऊया. नितीन गडकरींनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांच्या प्रतिज्ञापत्रात स्वतःच्या संपत्तीचाही उल्लेख त्यांनी केलाय. नितीन गडकरी हे शेतकरी, उद्योजक, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूकदार सुद्धा आहेत. आता नितीन गडकरी यांची जंगम आणि स्थावर मालमत्ता किती आहे यावरही एक नजर टाकूया. गडकरी यांच्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये चौदा लाख सत्तावन्न हजार सातशे अठ्याहत्तर रुपये आहेत, तर नागपूर नागरिक सहकारी बँकेमध्ये एकतीस लाख एक्केचाळीस हजार पाचशे पंधरा रुपये आहेत. ॲक्सिस बँकमध्ये साठ हजार एकशे सत्याहत्तर रुपये आहेत, तर गडकरींच्या बँक ऑफ इंडियामधल्या दोन खात्यांमध्ये एक्क्याण्णव हजार चारशे बेचाळीस इतकी रक्कम आहे. शिक्षक सहकारी बँकेत सत्तावीस हजार एक्क्याऐंशी रुपये, तर एन डी सी सी बँकेच्या दोन खात्यांमध्ये सत्तावीस हजार पाचशे त्र्याण्णव रुपये आहेत. निवडणूक खर्च बचत खात्यात एक लाख दहा हजार इतकी रक्कम आहे. म्हणजेच गडकरींच्या बँक खात्यांमध्ये एकूण एकोणपन्नास लाख सहा हजार पाचशे शहाऐंशी इतकी रक्कम आहे. या रकमेशिवाय नितीन गडकरी यांच्याकडे उमेदवारी अर्ज भरतेवेळी बारा हजार तीनशे रुपये होते. नितीन गडकरी यांनी गुंतवणूक केलेल्या रकमेवर बोलूयात. गडकरी यांच्याकडे सहकारी संस्थेचे एक लाख पंचावन्न हजार दोनशे रुपयांचे शेअर्स आहेत. उद्योगांमध्ये एक लाख पंच्याण्णव हजार पाचशे रुपये त्यांनी गुंतवलेले आहेत, तर गडकरी यांची गुंतवणूक छत्तीस लाख ब्याण्णव हजार सहाशे दहा रुपयांची आहे. नितीन गडकरी यांच्याकडे एकोणतीस लाख चाळीस हजार रुपयांच्या तीन गाड्या आहेत, तर नितीन गडकरी यांच्याकडे एकूण एकतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे नऊ रुपयांचे दागिने सुद्धा आहेत. नितीन गडकरी यांच्याकडे मुंबईमध्ये चार कोटी पंच्याण्णव लाख रुपयांची घर स्वरूपातली संपत्ती आहे. तर त्यांच्या पत्नी kanchan gadkari यांच्या संपूर्ण बँक खात्यामध्ये एकूण सोळा लाख तीन हजार सातशे चौदा इतके रुपये आहेत. नितीन गडकरी हे उमेदवारी अर्ज भरताना kanchan gadkari यांच्याकडे चौदा हजार सातशे पन्नास रुपये होते. kanchan gadkari यांच्या म्युच्युअल फंड्समध्ये सतरा लाख एकोणसाठ हजार चारशे चौवेचाळीस एवढे रुपये आहेत, तर सहकारी संस्थेचे शेअर्स दोन लाख एक्क्याण्णव हजार आठशे एक रुपयांचे आहेत.
kanchan gadkari यांच्याकडे विमा स्वरूपामध्ये चौदा लाख त्रेचाळीस हजार सहाशे एक्केचाळीस रुपयांची गुंतवणूक आहे, तर उद्योग आणि इतर गुंतवणुकीच्या रूपात तेहतीस लाख चार हजार नऊशे रुपयांची संपत्ती आहे. आता गाडी आणि दागिने यांच्या रूपात kanchan gadkari यांच्याकडे एकूण चाळीस लाख अडुसष्ट हजार एकशे एक्क्याण्णव रुपयांची संपत्ती आहे. kanchan gadkari यांच्या नावे एक कोटी सत्तावन्न लाख एक्केचाळीस हजारांची शेत जमीन सुद्धा आहे, तर सात कोटी नव्याण्णव लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची नागपूरमध्ये घर स्वरूपातली संपत्ती सुद्धा आहे. आता नितीन गडकरी आणि kanchan gadkari या दोघांच्या नावाने असलेल्या बँक खात्यांमध्ये जमीन, घर, दागिने अशा स्वरूपात असलेली एकूण संपत्ती बारा कोटी पन्नास लाख सत्तावन्न हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये इतकी आहे. आपल्याकडे किती संपत्ती आहे याचा लेखाजोखा नितीन गडकरी यांनी निवडणूक आयोगासमोर मांडला आहे. निवडणुकीचा अर्ज भरताना ही माहिती प्रत्येक उमेदवाराला द्यावीच लागते, तीच माहिती नितीन गडकरी यांनी दिली आहे. बाकी या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कोणत्या उमेदवाराची संपत्ती ऐकायची आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.